आज आपण एक नवीन पद्धतीचा मसाला तयार करून घी रोस्ट कोळंबी करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागते, चपाती बरोबर भाकरी बरोबर फारच छान लागते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तिचा दोर काढून हिला आपल्याला स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तिला आपण आता मॅरिनेट करणार आहोत. छोटा पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. ह्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि जेवढा तुमच्याकडे वेळ असेल ना तेवढा वेळ ह्याला साईडला ठेवून द्यायचा. ह्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. तर मोठा एक चमचा आपण धणे घेतलेले आहे. ह्या छोट्या चमच्याने अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, एक चमचा खसखस आणि दहा ते बारा मेथीचे दाणे ह्याला आपल्याला भाजून घ्यायचे. मस्त असा मसाल्याला सुवास सुटलाय, गॅस बंद करायचा आणि मसाला काढून घ्यायचा. आठ ते दहा बेडगी मिरची घेतली, त्यांना अर्धा तास मी भिजत घातले आणि मध्ये चिरा देऊन त्याच्यातलं बी आहे ते सर्व काढून टाकलेलं आहे. मिरच्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायच्या. त्याच्यामध्ये सात पाकळ्या लसूणच्या, सुपारी एवढी चिंच आणि पाव चमचा हळद. आपण मॅरिनेट करताना हळद घातलेली आहे. हे आपले भाजलेले खडे मसाले. त्याच्यामध्ये सहा काजू आहेत, अर्धा तास मी भिजत घातलेल्या. बारीक आपल्याला पेस्ट करायची आहे, जास्त पाणी घालायचं नाही, लागलं तर एक दोन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता. मसाला आपला चांगला बारीक असा वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कोळंबीला आपल्या आता वीस मिनिटं झालेली आहे, त्यांना आपण आता घी रोस्ट करणार आहोत. चमचा घी घालायचं. घी गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला ही कोळंबी घालायची आणि हिला एक तीन ते चार मिनिटं आपल्याला परतून घ्यायची. जास्त शिजवायची नाही, कारण आपल्याला नंतर मसाल्यामध्ये हिला शिजवायची आहे. कोळंबी जर आपण जास्त शिजवली ना तर ती वातूड होते अशी चामटसारखी. कोळंबी घातल्याच्या नंतर त्याला पाणी सुटतं, म्हणून गॅस आहे ना तो मोठा करायचा आणि ह्याला परतून घ्यायची. आजची जर तुम्हाला ही घी रोस्ट कोळंबी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही आपली एक तीन ते चार मिनिटं ही कोळंबी आहे ती चांगली व्यवस्थित अशी फ्राय करून झालेली आहे. तिला काढून घ्यायची. त्याच पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे घी घी घालायचं आहे. घी गरम झालं की त्याच्यामध्ये हा वाटलेला पण वाटण आहे ते घालायचं, म्हणजे पेस्ट मिरचीची. तिला पण आपल्याला तुपामध्ये चांगली परतून घ्यायची. मसाल्यामधलं सर्व पाणी जाईपर्यंत आपल्याला परतायची चांगली. मसाला आपला चांगला घीमध्ये रोस्ट करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. मसाल्याने पण आपले तेल सोडलेलं आहे आणि चांगला परतून पण झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण हे मिक्सरचं भांडं धुवून ठेवलेलं पाणी घालायचं. कोळंबीमध्ये पण मीठ आहे, आपल्या मसाल्याला लागेल ना एवढंच आपल्याला मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपली रोस्ट केलेली कोळंबी एक पाच ते सहा मिनिटं हिला आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे झाकण ठेवून. मिरची घालायची हिरवीवाली आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची आणि अजून ह्याला एक दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. एकूण कोळंबी आहे ना ती एक दहा ते बारा मिनिटं शिजवायची, जास्त शिजवली तर ती वातड होते. आपली घी रोस्ट कोळंबी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.